हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूपच सुंदर अशी गोल्डन ब्लाऊजवरील डिझाईन पाहणार आहोत. तर इथं बघा, मी ब्लाऊजचा बॅक पार्ट कट करून घेतलेला आहे. चौतीस इंच साईजचा हा बॅक पार्ट आहे आणि गळा उंची आहे साडेआठ आणि गळा रुंदी मी घेतलेली आहे सव्वा दोन. आणि इथं बघा, मी उलटसुलट पद्धतीनं अस्तर आपल्या ब्लाऊजच्या पीसला लावून गळा तयार करून घेत आहे. बघा, सिंपल असा गोल गळा मी ठेवलेला आहे आणि त्यावरतीच मी डिझाईन करणार आहे बघा. आणि गळा शिवून झाल्यानंतर मी एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घेतलेलं आहे आणि छोटे छोटे कट मारून घेतलेले आहेत. आणि आता अस्तर आतल्या बाजूला टाकून मी त्यावरती एक दाबटीप देऊन घेत आहे बघा. अशा पद्धतीनं आपला गळा पण शिवून रेडी झालेला आहे. आणि आता आपल्याला करायचं आहे बाकीचं सगळं अस्तर पीसवर अटॅच करून घ्यायचं आहे तिन्ही बाजूंनी. तर बघा, अशा पद्धतीनं सगळीकडून टिपा मारून झाल्यानंतर आपल्याला जे जादाचं कापड राहिलेलं असतं ते कट करून काढायचं आहे बघा. खूपच सिंपल आणि सोपी अशी गळा डिझाईन आहे. आपण दहा ते पंधरा मिनिटात ही डिझाईन तयार करू शकतो बघा. आता आपल्याला द्यायचे आहे पाठीमागचे टक्स, तर ते मी देऊन घेत आहे बघा. दोन्ही टक्स झाल्यानंतर आपल्याला कमरपट्टी जोडून घ्यायची आहे. अस्तरची कमरपट्टी इथे मी घेतलेली आहे बघा. आणि अशा पद्धतीनं टीप मारून अस्तरची कमरपट्टी मी जोडून घेत आहे. स्टँडर्ड टीप मारायची आहे. आणि त्यानंतर कमरपट्टीला आपल्याला वर वरून एक दाबटीप देऊन घ्यायची आहे बघा. कमरपट्टी आतल्या बाजूस दुमडून आणखी एक टीप आपली येणार आहे. अशा पद्धतीनं आपली कमरपट्टी ही लावून झालेली आहे बघा. पाठीमागचा भाग आपला पूर्णपणे स्टिच करून झालेला आहे. तर आता आपण करायची डिझाईन. तर डिझाईनसाठी बघा, इथं मी लाल पट्ट्या घेतलेल्या आहेत. या क्रॉसमध्ये काढलेल्या नाही आहेत बघा, एकदम सरळ कापडामध्ये या पट्ट्या काढलेल्या आहेत. आणि त्याला मी आता साधी आपली जी नॉट आहे असते सरळ नॉट ती करून घेत आहे. दीड इंच साई साईजच्या या पट्ट्या आहेत बघा रुंदीच्या. आणि त्यापासून मी आता एकदम मोठे नॉट्स आपले सरळ पट्टीतले जे असतात ते मी करून घेत आहे बघा. इथं मी मार्तुलनी ते नॉट सुलटे करून घेत आहे बघा अशा पद्धतीनं.
याच सरळ नॉटचा उपयोग करून किंवा सरळ या पट्ट्यांचा उपयोग करून आपण डिझाईन इथं बनवणार आहेत बघा. तर मी इथं दीड दीड इंच रुंदीचे पट्ट्यांचे तुकडे करून घेते बघा डिझाईनसाठी. एकाचा आकाराचे आपल्याला हे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता आपण डिझाईनला सुरुवात करणार आहोत. तर गळ्याला पहिल्यांदा आपल्या ज्या आकारामध्ये आपल्याला या पट्ट्या लावायच्या आहेत तर तिथं मी मार्कून मार्किंग करून घेत आहे बघा. एका बाजूला मार्किंग करून ते दुसऱ्या बाजूवर आपल्याला ट्रेस करून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. आता जसं मार्किंग केलेलं आहे तसं मी त्या पट्ट्या दुमडून त्याचे लूप्स करून घेत आहे बघा. आणि ते आपण मार्किंगनुसार एका सरळ रेषेत लावत जायचे आहेत. थोडे जवळजवळ मी लावलेले आहेत बघा. पिवळा पिवळा जर गोल्डन कलरचा ब्लाऊज असेल तर त्यावरती डार्क रेड कलर किंवा हिरवा कलर उठून दिसतो. तर मी इथं लाल कलरचं कापड यासाठी घेतलेलं आहे. या हा थोडा वेळ गोल्डन पिवळसर कलर असल्यामुळे मी ह्यावरती रेड कलरचं डिझाईन करत आहे बघा. तर ते हे खूपच उठून दिसत आहे, बघू बघत आहात तुम्ही. तर आपले सगळे जे लूप्स होते ते लावून झालेले आहेत. आणि आता आपल्याला थोडंसं जर एक्स्ट्राचं जर फॅब्रिक राहिलं असेल तर त्या कात्रीनं कट करून सरळ करून घ्यायचं आहे. आणि आता फिनिशिंगसाठी म्हणजे ते लूप्स झाकून जाण्यासाठी आपल्याला त्यावरून एक लेस लावायची आहे बघा. तर इथं मी गोल्डन आणि रेड हे दोन कॉम्बिनेशन असलेली लेस वापरत आहे बघा. एकदम लहानशी लेस आहे, नाजूकशी. तर मी त्यावरती ती लावून घेत आहे. बघू शकता किती सुंदर असा लुक आलेला आहे ब्लाऊजला. एकदम सोपी आणि सुंदर अशी ही डिझाईन आहे. सहज तुम्ही बनवू शकाल अशी, कमीत कमीत वेळेत होणारी. तर बघा जे आपण लूप्स बनवले आहेत तर त्यामध्ये आपल्याला नॉट्स घालायचं आहे. तर ते नॉट्स कसं घालायचं तर अशा पद्धतीनं नॉट्सच्या एका बाजूला आपल्याला मोठ्या सुईने दोऱ्यातून ओवून घ्यायचं आहे आणि त्याच सुईने आपल्याला नॉट्समधून भराभरा जे आपले लूप्स बनवलेत तिथून आपल्याला नॉट्स भराभरा काढून घेता येते बघा. पटकन ओवून होते. तर ही झाली आजची ट्रिक. अशा पद्धतीनं आपण जर नॉट्स ओवून घेतलं तर ते लूप्समधून भराभरा ओवून घेता येते बघा. तर एका बाजूने मी नॉट्स व ओवून घेतलेले आहे आणि सेंटरला ते रिकामं सोडलेलं आहे. आणि आता दुसऱ्या बाजूलाही मी त्याच प्रकारे सुईनं नॉट ओवून घेत आहे बघा अशा पद्धतीनं.
आणि ते सेंटरला येऊन आपल्याला सोडायचं आहे आणि एक्स्ट्राचं ओढून पुढं काढायचं आहे आणि काखेतले जो मुंड्यातला जो नॉट आहे तो स्टिच करून टाकायचा आहे बघा अशा पद्धतीनं. आता आपल्याला जे खाली आपले नॉट सोडलेले आहेत तिथं आपल्याला छोटे छोटे गोंडे करून घ्यायचे आहेत बघा अशा पद्धतीनं. एकदम छोटे छोटे गोंडे मी केलेले आहेत लाल कापडाने. आता दुसऱ्याही नॉटला मी गोंडा करून घेते. एकदम झटपट होणारी ही डिझाईन आहे बघा अशा पद्धतीनं गोंडे आपले रेडी झालेले आहेत. आणि आता आपण याला छोटासा बो करून घेणार आहोत आणि तो स्टिच करून घेणार आहोत बघा अशा पद्धतीनं. आणि आता तो मस मशीननं त्यावरती आपल्याला एक टिप द्यायची आहे, जेणेकरून जो आपला बो आहे तो एकदम फिक्स होऊन जाईल बघा. मधोमध त्याला स्टिच करून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राचे धागे दोरे कट केलेले आहेत मी. आता आपला जो गळा आहे राऊंड गळा, तर त्यालाही मी इथं लेस लावून घेते बघा. तर अशा पद्धतीनं आपला हा गळा डिझाईन तयार झालेली आहे आणि लेसला दुसरीही टीप द्यायला विसरायचं नाही आहे. तर आजची डिझाईन तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. साधी सोपी सुटसुटीत अशी ही आजची डिझाईन होती. Thank you.